नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना गोळ्या घालण्याची धमकी देणाऱ्या भाजपाच्या प्रवक्त्यास अटक करावी अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन देखील काँग्रेसच्या वतीनं तहसीलदारांना देण्यात आलं. भाजपाचे प्रवक्ते प्रिंटू महादेवन यांनी काँग्रेसचे नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना गोळ्या घालण्याची दिलेली धमकी लांछनास्पद व लोकशाहीची हत्या करणारी असून यामुळे असे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीस तात्काळ अटक करावी अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या उपस्थितीत तहसीलदार कल्पना ढवळे यांना काँग्रेसच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यावेळी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, कराड दक्षिण काँग्रेसचे अध्यक्ष नामदेवराव पाटील, कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात, अजितराव पाटील चिखलीकर, दिग्विजय सूर्यवंशी, नितीश जाधव, अशोकराव पाटील, गजानन आवळकर यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते, भारताचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी जो देशामध्ये संविधान बचाव आणि समतेचा जो संदेश दिलेला आहे, तो दडपून टाकण्याचं काम या ठिकाणी अभाविपचे प्रवक्ते आणि केरळ भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी महात्मा गांधींची ज्या प्रकारे हत्या केली गेली, त्या प्रकारेच राहुल गांधींची हत्या करण्याचा त्या ठिकाणी मनोदय व्यक्त केला, तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि संविधान वा संविधानाचं संरक्षण जे राहुल गांधी करतायत, तो विचार संपवण्याचा प्रयत्न ह्याद्वारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचा सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी अध्यक्ष माधवदास माळी आणि सातारा कराड तालुका काँग्रेस कमिटी, कराड उत्तर काँग्रेस कमिटी आणि काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांना अटकेची मागणी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने केलेली आहे.